वंदे मातरम.
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, निर्भय महाराष्ट्र पार्टी टिटवाळा. आज परमपूज्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आमचं जे काही टिटवाळ्याचं पाटील नगरचं जे ऑफिस आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं, तर या ऑफिसमध्ये आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरं करण्याचं ठरवलं आणि आज इथे आमचे सगळे निर्भय सैनिक उपस्थित आहेत. तसेच आमच्याकडे पारनेर अहिल्यानगरवरून श्री विनायक साठे सर आले आहेत आणि आज त्यांना पक्षप्रवेश करायचा आहे. तसेच आमचे टिटवाळ्याचे सचिव आहेत आनंदजी कोल्हे आणि सहसचिव चरणदासजी गरुड आणि विनायक साठे सर.
साठे कुठून आले ते?
पारनेर अहिल्यानगर जिल्ह्यातून आले.
अहिल्यानगर. अच्छा. राहायला कुठे येते आपण?
टिटवाळा आपल्या वल्लाराम सोसायटीच्या
मागे का? अच्छा, त्या पायफेरच्या इकडे चाळी आहेत त्या वगैरे.
हो.
Okay okay okay.
तर आज या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त जो काही आम्ही कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम ऑफिसमध्ये आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या करत आहोत. तर आज बाबासाहेबांची प्रतिमा आमच्या इथे आहे आणि आमच्या भावे सरांच्या ऑफिसमध्ये दोन फोटो आहेत. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि दुसरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर त्याचप्रमाणे टिटवाळ्याच्या ऑफिसमध्येही दोन फोटो आम्ही ठेवलेले आहेत की महापुरुषांचे. तर संविधानाचे जनक ज्यांना म्हटलं जातं असं परमपूज्य वंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर, तर यांच्या प्रतिमेला आज आमच्याकडं जे पक्षप्रवेशासाठी आले आहेत तर विनायक साठे सर, ते पारनेर अहिल्यानगरवरून आपल्याकडे आलेले आहेत. तर ते
फटाफट फटाफट.
त्याप्रमाणे आम्ही आता कार्यक्रम हा साजरा करत आहोत. हां, हे घ्या.
त्याचबरोबर हे त्यांना त्यांना ह्या तिकडे द्या.
तू त्यांच्या आनंदजी कोल्हे साहेब आहेत, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार घालतील आणि विनायक साठे सर जे आहेत तर ते
लाव, व्यवस्थित लाव.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार घालतील.
छत्रपती शिवाजी महाराज की. परमपूज्य श्री बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
वंदे मातरम. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही आता छोट्या खानी हा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत. तर आमचे SandipNaikBaBa आहेत.
फुलं वाहून घ्या सगळ्यांनी.
तर SandipNaikBaBa हे या ठिकाणी आहेत. डॉक्टर आता आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे संघटन मंत्री SandipNaikBaBa हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि बाबांनी प्रतिमेला पुष्प व्हावे असे मी त्यांना विनंती करतो. तर SandipNaikBaबांकडून पुष्पांजली अर्पण करण्यात आलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. जय.
निर्भय महाराष्ट्र पार्टी ही संविधानाने चालणारी पार्टी आहे. यामध्ये आपण ज्यांच्यावरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडायचं काम, जागृत करायचं काम जनतेला आम्ही करत असतो. त्याच अनुषंगाने आपल्या टिटवाळ्यामध्ये आपण जे काम करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भावे सर जे काम करतोय निर्भय महाराष्ट्र पार्टीचं, त्याची जागरूकता चरणदास गरुड हे नेहमी वारंवार जे त्यांच्या दुकानामध्ये जे येतात हवा भरायला, पंक्चर काढण्यासाठी, त्यांना ते सांगत असतात का आमची पार्टी हे काम करते, आमच्या पार्टीचे हे लाईव्ह आहे, हे व्हिडिओ आहे, ते असे काही सगळे व्हिडिओ हे दाखवत असतात. तर ते व्हिडिओ पाहिल्यानंतर एक जागरूकता आली आणि एक आंबेडकरी चळवळीचा व्यक्ती, त्याचं नाव आहे विनायकजी साठे, ते मला सारखे फोन करत होते, नाही बाबा तुम्ही कुठे आहेत, मला तुमच्या पक्षात यायचंय, पक्षात यायचंय. तर मी त्यावेळेस मला तुम्ही बघत असाल की माझ्या वैयक्तिक कार्य होतं त्याच्यामध्ये व्यस्त होतो. तर आज योगायोग आहे का जयंती, आंबेडकर साहेबांची जयंती पण आहे आणि आज त्यांचा पक्षप्रवेश पण आहे. तर मी चरणदास गरुड यांना सांगू इच्छितो, कारण का त्यांच्याच पुढाकाराने ते व्यक्ती आलेले आहेत. तर मी निर्भय महाराष्ट्र पार्टी ही जी आपली ID card आहे, जनताच मालक ह्या स्लोगन संबोधनावरती आपण चालतो, तर ही ID, ही टोपी मी चरणदास गरुड यांना सांगतो का तुम्ही त्यांना द्या. डोक्यावर घाला.
कमिटी अध्यक्ष आहेत राजेंद्र जाधव, सचिव आनंदजी कोल्हे आणि बरेचसे कार्यकर्ते. पण आज जयंती असल्यामुळे बरेच जण आले नाही. आपण ग्रुपमध्ये मेसेज बघितले असेल तर आणखी जसं जसं जवळ येईल तसं तुमच्या गाठीभेटी होत राहतील. ठीक आहे, welcome, अभिनंदन.
वंदे वंदे मालक मालक.
मातरम. मातरम. जनताच मालक.
मालक मालक.
जनताच मालक.
छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.